नमस्कार मंडळी, मऊ मोकळी साबुदाणा खिचडी आज आपण बनवणार आहोत. अगदी दोन ते तीन तासामध्ये साबुदाणे कसे भिजवावे आणि छान अशी मोकळी खिचडी कशी बनवायची ते आज आपण बघूयात. तुम्हाला जर रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वात आधी मी इथे घेतलेले आहेत पाव किलो साबुदाणे. अशा प्रकारे चाळणीतच घेतलेले आहेत जेणेकरून आपणाला ते धुवायला आणि त्यातलं पाणी गाळायला मदत होईल. हे साबुदाणे आपण दोन वेळेला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि हे पांढरं पाणी आपण टाकून द्यायचं आहे. साबुदाण्याचं हे पांढरं पाणी जितकं जास्त जाईल ना तितके छान हे मोकळेसुद्धा होतात आणि छान भिजतातसुद्धा. साबुदाणे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता हे साबुदाणे आपण ज्यामध्ये भिजवणार आहोत त्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. कोमट आणि उकळतं पाणी नाही तर गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाव इंच वरती पाणी राहील इतपत पाणी घालायचं आहे आणि झाकून अर्धा तासासाठी आपण हे साबुदाणे यामध्ये भिजत ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर बघू शकता साबुदाणे अशा प्रकारे हलके मऊ झालेले आहेत. आता यातलं पाणी आपण व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा किमान दोन तासासाठी आपण हे साबुदाणे झाकून ठेवणार आहोत. दर अर्ध्या तासांनी साबुदाणे अशा प्रकारे खालीवर आपण मिक्स, जेणेकरून सर्व साबुदाणे व्यवस्थित असे भिजले जातील. तुम्ही बघू शकता या सगळ्या प्रोसेसला अडीच ते तीन तास लागलेला आहे आणि साबुदाणे छान मोकळे असे भिजलेले आहेत. चला तर मग आपण बघूया खिचडी बनवण्यासाठी साहित्य. इथे दोन मोठे बटाटे मीठ घालून उकडलेले आहेत जेणेकरून त्यामध्ये थोडासा मिठाचा अंश राहील आणि ते चवीला प्लेन लागणार नाहीत. सात ते आठ मिरच्या, त्याचबरोबर कढीपत्ता घेतलेला आहे. तुम्ही कढीपत्ता वापरत नसल्यास नाही घातला तरीही चालेल. दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. खमंग भाजून घेतलेले शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धा चमचा जिरं, मिरची आणि जिऱ्याची अशी भरड. या शेंगदाण्याचं सुद्धा कूट करून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाहीये, हलकंसं मोठं बारीक तुम्हाला आवडेल तसं ठेवू शकता. आता आपण साबुदाण्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. चवीपुरतं मीठ आत्ताच घालणार आहोत आणि त्याचबरोबर तुम्हाला आवडत असतील तर अख्खे भाजलेले खमंग कुरकुरीत शेंगदाणेसुद्धा तुम्ही घालू शकता. मला आवडतात म्हणून मी इथे वापरलेले आहेत. एका कढईमध्ये आपण घेणार आहोत तेल, त्यामध्ये ॲड करणार आहोत कढीपत्ता. तुम्ही कोणतं साहित्य वापरत नसाल उपवासा दिवशी तर तुम्ही नाही वापरलं तरीही चालेल. मिरची आणि जिऱ्याची भरड व्यवस्थित एक ते दोन मिनटं आपण हे छान तेलामध्ये परतून घेणार आहोत. यामध्ये आपण ॲड करूयात साबुदाणा.
आणि शेंगदाण्याचं कूटचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ॲड करणार आहोत बटाटा. छान अशी ही संपूर्ण खिचडी व्यवस्थित हलक्या हातांनी आपण मिक्स करून घ्यायची आहे आणि पाच मिनिटांसाठी वाफ येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी वाफ आलेली आहे खिचडीला आणि खिचडी मोकळी झालेली आहे अगदी. पुन्हा एकदा दोन मिनिटांसाठी आपण ही खिचडी वाफ येऊ द्यायची आहे. साधारण सात ते आठ मिनिटांनंतर आपली गरमागरम मऊ लुसलुशीत आणि मोकळी खिचडी तयार झालेली आहे खायला. तुम्हा सर्वांना रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.